नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. यंदाचं वर्ष निवडणुकीचं आहे आणि लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्यात आणि देशात राज्यसभा निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेत. काल 15 फेब्रुवारी होता, राज्यसभा उमेदवारी अर्ज भरण्यासाठीचा शेवटचा दिवस होता आणि या सगळ्या राज्यसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातून एक नवा वाद म्हणा किंवा एक नवा विषय चर्चेत आला, तो म्हणजे राष्ट्रवादीच्या गटाकडून, अजित पवार गटाकडून प्रफुल्ल पटेल यांनी पुन्हा एकदा उमेदवारी अर्ज भरला. आता तुम्ही म्हणाल याच्यात नेमका वाद काय आणि हा विषय चर्चेसाठी महत्त्वाचा काय, तर प्रफुल्ल पटेल हे राज्यसभेचे विद्यमान खासदार आहेत, त्यांची टर्म शिल्लक आहे, तरी सुद्धा अजितदादा गटाकडून प्रफुल्ल पटेलांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता यामागे राष्ट्रवादीचं सत्ता समीकरण किंवा राजकीय गणित काय आहे, अजितदादा गटाची नेमकी पुढची स्ट्रॅटेजी काय आहे, याविषयी चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत सकाळ माध्यम समूहाचे राजकीय संपादक doctor Vijay Chormare sir. Sir नमस्कार, आपलं सकाळमध्ये स्वागत. सर, मी जसं आता प्रस्तावना दिली त्यामध्ये मी म्हटलं की प्रफुल्ल पटेलांनी पुन्हा एकदा त्यांची टर्म शिल्लक असताना राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरलाय, तर यामागे आपल्याला काय वाटतं की हे अजितदादा गटाकडून का करण्यात आलं असेल, कारण त्यांची टर्म शिल्लक आहे अजून?
कोमल, आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी राज्यसभेची सगळी चर्चा सुरू झाली त्यावेळी राष्ट्रवादी पक्षाकडून म्हणजे अजित पवार यांच्या गटाकडून अनेक नावं चर्चेत होती. सुनील तटकरेंचं नाव चर्चेत होतं, पार्थ पवारांचं नाव चर्चेत होतं, छगन भुजबळ असतील, समीर भुजबळ असतील, अशी अनेक नावं चर्चेत होती. बाबा सिद्दीकी काँग्रेसचे दीर्घकाळ काँग्रेसमध्ये असलेले एक मुंबईतले नेते, ते ऐन राज्यसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ते काँग्रेसचा त्याग करून या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले होते. त्यामुळं कदाचित अल्पसंख्याक चेहरा म्हणून त्यांना उमेदवारी दिली जाईल अशीही चर्चा होती. अशा अनेक चर्चा आणि सगळं घडत असताना इतर पक्षांच्या उमेदवारांची घोषणा होत होती. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून बाजूला मिलिंद देवरांचं नाव जाहीर झालं, काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरेंचं नाव जाहीर झालं, जिथं भारतीय जनता पक्ष जो मोठा पक्ष, ज्या पक्षाकडे 3 जागा होत्या त्यांच्याकडूनही 3 नावं जाहीर झाली. आणि हे सगळं झाल्यानंतर सुद्धा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नावावरनं प्रचंड खलबत सुरू होती आणि अगदी सगळ्या नावांच्या नंतर अगदी शेवटी अजित पवार यांच्या गटाकडून प्रफुल्ल पटेल यांचं नाव समोर आलं. म्हणजे अर्थात कोणतंही नाव समोर आलं असतं तरी ते आश्चर्यकारक ठरलं असतं, पण प्रफुल्ल पटेल यांचं नाव उमेदवार म्हणून पुढे येणे अधिक आश्चर्यकारक आहे. त्याचं कारण त्यांची राज्यसभेची 4 वर्षाची टर्म शिल्लक आहे. म्हणजे 4 वर्षाची राज्यसभेची टर्म शिल्लक असताना प्रफुल्ल पटेल यांना पुन्हा राज्यसभेत पाठवण्याचं कारण काय, असा प्रश्न त्यांच्या पक्षातल्या सकट अन्य सगळ्यांनाच पडला. म्हणजे खरं तर एकूण हे सध्याचं राजकारण बघता बऱ्याच जणांना त्या संदर्भात असे तर्क काढले गेले की आता जी मान्यता निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून अजित पवार यांच्या गटाला दिलेली आहे ती मान्यता पुढं सुप्रीम कोर्टात टिकणार नाही, त्यामुळं
सर्वोच्च न्यायालयात. हम्म
सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही आणि त्यामुळं पुन्हा ही प्रफुल्ल पटेल यांची खासदारकी जाईल आणि प्रफुल्ल पटेल यांच्यासारखा ते नेता अजित पवार यांच्या पक्षाला दिल्लीत नसणं हे फारसं योग्य राहणार नाही. म्हणून मग त्याची सोय म्हणून भविष्यातल्या संकटाची दखल घेऊन या पक्षानं हा निर्णय घेतला, अशा सुद्धा चर्चा रंगवण्यात आल्या. पण मला वाटतं त्या चर्चेत अजिबात काही तथ्य नाही, तशी काही त्यांना तुर्तास तरी भीती असण्याचं कारण नाही. त्याचं मूळ कारण म्हणजे कारण मला दिसतं प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी देण्याचं, ते कारण असं की बारामती आता लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत.
हम्म
महाविकास आघाडी आणि महायुतीच्या लोकसभेच्या निवडणुकांसाठीच्या उमेदवारांची निश्चिती होते, नावं निश्चित होत आहेत. तर तिथं बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांचं नाव जवळजवळ निश्चित झालेलं आहे आणि सुनेत्रा पवार जर बारामतीच्या लोकसभेच्या उमेदवार असतील तर त्याच्या आधी राज्यसभा निवडणुकीला पार्थ पवार यांना उमेदवारी देणं यातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भात चांगला संदेश लोकांच्यात गेला नसता. म्हणजे अजित पवार यांनी पक्ष काढल्यानंतर मुलाला खासदारकी दिली आणि आपल्या पत्नीला लोकसभेला उमेदवारी, असा एक संदेश गेला असता आणि त्यातून पक्षाबद्दलची प्रतिमा, पक्षाची प्रतिमा आहे ती पक्षाची प्रतिमा नीट तयार झाली नसती, पक्षाच्या प्रतिमेला हानिकारक ठरला असता.
हम्म
त्यामुळं खबरदारीचा उपाय म्हणून त्यांच्या पक्षानं प्रफुल्ल पटेल यांची 4 वर्षाची मुदत असताना सुद्धा प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी दिली आणि जेणेकरून प्रफुल्ल पटेल यांची राज्यसभेची जागा रिकामी होणार आहे.
हम्म
त्या जागेवर 6 महिन्याच्या आत लोकसभा निवडणूक झाल्या झाल्या पाठोपाठ निवडणूक होईल आणि त्यावेळी त्या जागेवर पार्थ पवार यांना राज्यसभेवर पाठवणं 4 वर्षासाठी का असेना ते सोपं जाणार आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळी जो घराणेशाहीचा आरोप होईल तो आरोपही टाळता येईल.
हम्म हम्म.
अशा दुहेरी हेतून संकटातून मार्ग काढण्याचा प्रयत्न म्हणून प्रफुल्ल पटेल यांची उमेदवारी निश्चित केली असं मला वाटतं.
सर, आपण जसं आता सांगितलं पार्थ पवारांविषयी, तर हे असं म्हणता येईल की ही पार्थ पवारांसाठी बॅकडोरनं एंट्री तयार करण्याचा हा एक अजितदादा गटाचा डाव आहे असं आपण आता स्पष्ट म्हणू शकतो?
स्वाभाविक आहे, पार्थ पवार यांना राज्यसभेचे दरवाजे खुले करण्याचा हा प्रयत्न आहे. त्याचं कारण असं की मगाशी उल्लेख झाला त्याप्रमाणे पार्थ पवार यांनी मावळ मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक 2000ला लढवली होती. त्या निवडणुकीत त्यांना यश आलं नाही. त्यानंतरच्या काळात कुठंतरी विधान परिषद किंवा अन्य ठिकाणी त्यांची वर्णी लागायला पाहिजे होती, पण तसे प्रयत्न अजितदादांच्याकडून झाले नाहीत.
येस.
आणि एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की पार्थ पवार यांच्या बरोबरचे जे नेते आहेत त्यांच्या वयाचे इतर पक्षातले नेते आहेत त्यांनी त्यांनी आपलं राजकीय करिअर अनेकांनी सेट केलेलं आहे. म्हणजे रोहित पवार असेल, आदित्य ठाकरे असेल, तिकडे कोल्हापूरचा ऋतुराज पाटील असेल किंवा सत्यजित तांबे असेल, ही सगळी जी मंडळी आहेत ती समोर त्याच्यातले सगळे नेते कुणी आमदार आहे, कुणी खासदार आहे, कुणी मंत्री होऊन गेले आहे, असे वेगळ्या पदावर आहेत. पण अजितदादा पवार यांचा एवढा समृद्ध वारसा असताना सुद्धा पार्थ पवार अजून या राजकारणात कुठेही नाही. म्हणजे अगदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनात्मक पातळीवर सुद्धा ते कुठं नव्हते. ठीक आहे, अजित पवार मंत्री असताना किंवा विरोधी पक्षनेते असताना किंवा त्यांचं सगळं राजकारण पाठीमागचं पार्थ पवार हाताळतात, सगळं खरं असलं तरी सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात ते कुठंच नाही. तर ही एक सल सगळ्यांच्या मनात असणं स्वाभाविक आहे आणि त्यांच्यासाठी आत्ता ही संधी अशी होती की आता कुणाची अडचण नव्हती. अजित पवार यांच्या हातात पूर्ण पक्ष होता. अजित पवार म्हणेल ते धोरण बांधेल ते तोरण, हे सगळं असताना सुद्धा त्यांना पाठवलेलं नाही. त्याचं कारण स्पष्ट आहे की लोकसभा निवडणुकीत घराणेशाहीचा आरोप होऊ नये, म्हणजे अजित पवारांनी सगळी पदं, दोन्ही पदं आपल्या घरात दिली ही टीका होऊ नये, हे टाळण्यासाठीचा मार्ग म्हणून प्रफुल्ल पटेलांची निवड झाली. आणि पाठोपाठ आता पार्थ पवार लोकसभेनंतर जी राज्यसभेची जी पोटनिवडणूक होईल, प्रफुल्ल पटेल यांनी राजीनामा दिल्या जागेवर, त्या जागेवर पार्थ पवार तिथं जातील, राज्यसभेवर जातील आणि त्यांच्यासाठीची तयारी म्हणूनच प्रफुल्ल पटेल यांची मुदत असतानाही त्यांचा राजीनामा घेऊन त्यांना इथं नव्यानं त्यांना संधी देण्यात आलेली.
सर, प्रफुल्ल पटेलांनी जेव्हा त्यांचा उमेदवारी अर्ज भरून झाला त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांना पत्रकारांनी याविषयी विचारलं होतं की तुमची टर्म शिल्लक आहे तरी सुद्धा तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर त्यावेळी ते म्हटले होते की आताच सगळे पत्ते खुले नाही करायचे, त्याविषयी योग्य वेळी गोष्टी कळतील. आणि अजितदादा गटाला आणखी एका व्यक्तीची अजूनही प्रतीक्षा आहे का की ज्या व्यक्तीसाठी त्यांनी आपली राज्यसभेची टर्म सोडली आहे, म्हणजे आता ते राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा देत आहेत आणि पुन्हा एकदा 27 फेब्रुवारीला ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, तर अशी कोण व्यक्ती आहे किंवा प्रफुल्ल पटेलांना नेमकं त्यावेळेस काय म्हणायचं होतं असं वाटतं?
नाही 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 मग कसं असतं, ज्यावेळी अशा वेळी लोक पत्रकार प्रश्न विचारतात त्यावेळी त्यांना काहीतरी उत्तर देणं भाग असतं. त्यामुळे प्रफुल्ल पटेल यांनी योग्य वेळ आल्यावर मी कारण सांगेन हे म्हणणं, कारण ते आता प्रफुल्ल पटेल असं म्हणू शकत नाही ना की माझ्या जागेवर पार्थ पवार जाणार आहेत किंवा पार्थ पवार यांची सोय करण्यासाठी मी राजीनामा दिलाय. कारण आता मगाशी तू म्हटल्याप्रमाणे प्रफुल्ल पटेल 4 वर्षे त्यांची खासदारकी टर्म आहे, ते दिल्लीत आहेतच. म्हणजे त्यामुळे अजित पवारांच्या पक्षासाठी काय दिल्लीत बॅटिंग करायची असेल ती सगळी करायला प्रफुल्ल पटेल तिथं होते. त्यांची काय आत्ता त्यांना दिल्ली असते ती काय अडचण नव्हती.
त्यामुळं प्रफुल्ल पटेल जे म्हणतात मी नंतर जे योग्य वेळी त्या संदर्भात खुलासा करीन, त्या खुलाशाला काय अर्थ नसतं. ते वेळ मारून नेण्याचा प्रकार होता. याच्या पलीकडे त्याला फारसा अर्थ आहे असं मला वाटत नाही. मूळ कारण हेच आहे की आत्ता जर ती पार्थ पवार यांना उमेदवारी दिली असती तर अजित पवार यांना ते त्या संदर्भात त्याचं समर्थन करणं कठीण झालं असतं.
ओके.
त्यांच्या लोकसभेच्या सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीला थोडी अडचण आली, म्हणजे उमेदवारीला म्हणजे नंतर त्या संदर्भातच्या प्रचाराच्या काळात त्यांच्यावर घराणेशाहीचा आरोप झाला होता. हेच मुख्य कारण आहे असं मला वाटतं.
म्हणजे भाजपच्या दबावापुढे कुठेतरी अजित पवार सध्या तरी सावध खेळी खेळताना दिसतात असं आपण आता तरी म्हणू शकतो. आणि सर आता शेवटचाच आहे की शेवटचा प्रश्न असा की आता हे सगळं आपण बघतोय की राज्यसभेच्या उमेदवारी अर्ज सगळ्यात शेवटी अजितदादा गटानं आपले उमेदवार जाहीर केले आणि तुम्ही मगाशी बाबा सिद्दीकींचा मुद्दा एक म्हणजे मुद्दा मांडलात की काँग्रेसमधून 3 नेते हे सत्ताधारी 3 पक्षांमध्ये गेलेत, त्यातल्या 2 नेत्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळाली, म्हणजे मिलिंद देवरा यांना शिंदे गटानं दिली आणि अशोक चव्हाणांना भाजपानं दिली. पण बाबा सिद्दीकींना डावलण्यामागे काय कारण असू शकतं? कारण बाबा सिद्दीकींचं नाव हे म्हणजे येत्या राज्यसभा निवडणुकीच्या दृष्टीनं खूप चर्चेत होतं, त्यामुळे त्यांना डावलून प्रफुल्ल पटेलांना उमेदवारी देणं हे म्हणजे यामागे काय समीकरण असू शकतं?
नाही, नाही, कसं आहे, त्या समीकरणांचा सरळ सरळ राजकीय ह्याच्याशी संबंध आहे. एकूण जे महाराष्ट्राचं राजकारण आहे, भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीचं राजकारण करतोय त्या सगळ्याशी संबंध आहे. कारण ज्या सगळ्या उमेदवारी दिल्या गेलेल्या आहेत त्या सगळ्या उमेदवारी किंवा ज्या महायुतीकडून ज्या दिल्या गेल्या त्या भारतीय जनता पक्षाचं धोरणच त्यातून प्रतिबिंबित होतं असं मला वाटतं.
ओके.
म्हणजे बाबा सिद्दीकी सारखा आयुष्य काँग्रेसमध्ये घातलेला मनुष्य ज्यावेळी त्याच्या पाठीमागं सगळं केंद्रीय यंत्रणांचा सशेमिरा आहेच बाबा सिद्दीकींच्या पाठीमागं, ते काय हौशेनं गेले नाहीत, पण केंद्रीय यंत्रणांचा सशेमिरा असताना त्यांना खरं तर त्यांनी भारतीय जनता पक्षात जायला पाहिजे होतं. पण एका अल्पसंख्याक समाजातला नेता भारतीय जनता पक्षात जाणं हे त्यांच्यासाठी योग्य ठरलं नसतं. त्यामुळं अजित पवारांचा गट ही अशा ज्या लोकांना थेट भारतीय जनता पक्षात काँग्रेस सोडून येण्याची अडचण आहे त्या लोकांच्यासाठी मधला थांबा म्हणजे अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे आपल्याला लक्षात घ्यायला लागतं. त्यामुळं बाबा सिद्दीकी जर अजित पवारांचा गट नसता तर एकनाथ शिंदेच्या पक्षात गेले असते किंवा भारतीय जनता पक्षात गेले असते. कारण भारतीय जनता पक्ष हे त्यांची जी वॉशिंग मशीन पॉलिसी आहे त्या वॉशिंग मशीन पॉलिसीची एकूण बाबा सिद्दीकींना आवश्यकता होती. ते बाकी काही कारण सांगत असतील, काँग्रेस संदर्भात तक्रारी करत असतील, अगदी अशोक चव्हाण सुद्धा अशोक चव्हाण हे सुद्धा केंद्रीय यंत्रणांच्या तपास यंत्रणा पाठीमागं असल्यामुळं आणि त्यांचे हात दगडाखाली असल्यामुळं केवळ त्याच एका कारणामुळे ते भारतीय जनता पक्षात गेले आहेत. त्यांनी बाकी काही कारणं सांगितली असतील त्या कारणांना अर्थ नाही. अगदी बाबा सिद्दीकींच्या बाबतीत सुद्धा ते आहे. फक्त ते अल्पसंख्याक समाजातले असल्यामुळे भारतीय जनता पक्षात थेट जाणं, जो हिंदुत्ववादी विचारांचा थेटपणे पुरस्कार करतो त्या पक्षात जाणं त्यांच्यासाठी अडचणीचं होतं, म्हणून त्यांनी अजित पवारांच्या पक्षाचा पर्याय निवडला. पण तिथं सुद्धा त्यांना अपेक्षा होती की लोकसभेची उमेदवारी मिळण्याची, जेणेकरून अजित पवार यांना आपल्या पक्षाचा पाया मुंबईत विस्तारणं सोपं झालं असतं. पण एकूण सगळा गोंधळ लक्षात घेतल्यानंतर आणि बाबा सिद्दीकी यांची उमेदवारी ही भारतीय जनता पक्षाला तितकीशी मान्य नसल्यामुळं, कारण त्यांची एकूण यापूर्वीची राजकीय भूमिका असेल, अल्पसंख्याक समाजाच्या संदर्भात त्यांच्या अन्य काही भूमिका असतील, त्यांच्या संदर्भात भारतीय जनता पक्षा चे काही आक्षेप आहेत आणि त्या आक्षेपांना ओलांडून त्यांच्या उमेदवाराला परवानगी भारतीय जनता पक्षाकडून मिळालेली दिसत नाही, त्यामुळे त्यांचं नाव मागं पडलेलं आहे. आणि त्यातून मग हा पार्थ पवार यांच्यासाठीचा एंट्रीचा मार्ग म्हणून प्रफुल्ल पटेल यांचं नाव पुढे आलेलं आहे आणि त्यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवार यांच्या गटाकडून निश्चित झालेली आहे.
सर धन्यवाद आपण या सविस्तर विश्लेषण केल्याबद्दल, कारण अनेकांना प्रश्न होते की राज्यसभेची 4 वर्षाची टर्म शिल्लक असताना सुद्धा प्रफुल्ल पटेलांनी पुन्हा उमेदवारी अर्ज का भरला. तर मला असं वाटतं आपल्या या विश्लेषणातून अनेकांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तर अशाच राजकीय घडामोडींविषयी बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा आणि वाचत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.